Astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये धनु या राशीचे ऑक्टोबर 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. अर्थात हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून व लग्न राशीवरून पाहावे. अर्थात राशी जरी एकसारखी असली तरी प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहस्थिती व प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग तसेच विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगवेगळे असल्यामुळे या राशी भविष्याचे ढोबळमानाने परिणाम आपणास जाणवतील. अर्थात आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. अर्थात व्हिडिओ आपण संपूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी आपण आपल्या राशीला ऑक्टोबर 2025 मध्ये चंद्रबल नसणारे दिवस सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. चला तर जाणून घेऊया धनु या राशीला ऑक्टोबर 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले जाणवतील. ग्रहांचा राजा सूर्यग्रह धनुराशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत धनुराशी व्यक्तींच्या दशम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा दशम स्थानातील सूर्यग्रह धनुराशी व्यक्तींना आपल्या कार्यक्षेत्रामध्ये तसेच नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा राहणार आहे. वडीलधाऱ्यांचे सहकार्य निर्माण करणारा हा दशम स्थानातील सूर्यग्रह धनुराशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. अर्थात मंगळ ग्रहाचे भ्रमण सुद्धा धनुराशी व्यक्तींच्या लाभस्थानातून या महिन्यामध्ये दिनांक 27 ऑक्टोबर 2025 पर्यंत असल्यामुळे हे मंगळ ग्रहाचे भ्रमण सुद्धा धनुराशी व्यक्तींना आपला उत्साह वाढवणारे राहणार आहे. आपला पराक्रम वाढवणारे हे मंगळ ग्रहाचे भ्रमण लाभस्थानातील धनुराशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. दिनांक 27 ऑक्टोबर 2025 पर्यंत हे लाभस्थानातील मंगळाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना आपल्या भावंडाचे सहकार्य निर्माण करणारे राहील. तसेच संतती योगाच्या दृष्टीने सुद्धा शुभ फले देणारे हे 27 ऑक्टोबर 2025 पर्यंतचे मंगळाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. हे लाभस्थानातील मंगळाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना आपल्या मित्रवर्गाचे सहकार्य निर्माण करणारे राहणार आहे. तसेच हे पंचमेश मंगळाचे लाभस्थानातील भ्रमण धनुराशी व्यक्तींना आपल्या संतती सौख्याच्या दृष्टीने शुभ फले देणारे राहणार आहे. आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी शुभ परिणाम देणारे हे मंगळाचे भ्रमण लाभस्थानातील धनुराशी व्यक्तीसाठी राहील. तसेच हे लाभस्थानातील मंगळाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना आपल्या मित्रवर्गाचे सहकार्य निर्माण करणारे राहील. अर्थात हे लाभस्थानातील पंचमेश मंगळाचे लाभस्थानातील भ्रमण धनुराशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात यश निर्माण करणारे दिनांक 27 ऑक्टोबर 2025 पर्यंत राहणार आहे. शिक्षणामध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे लाभस्थानातील मंगळाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना दिनांक 27 ऑक्टोबर 2025 पर्यंत राहणार आहे. 27 ऑक्टोबर 2025 नंतर मात्र हा मंगळग्रह धनुराशी व्यक्तींच्या 12व्या स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हे 12व्या स्थानातील मंगळाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना दिनांक 27 ऑक्टोबर 2025 नंतर हे मंगळाचे 12व्या स्थानातील भ्रमण धनुराशी व्यक्तींना शिक्षण, संतती इत्यादी बाबत थोड्या प्रमाणात अडथळे निर्माण करणारे राहील. तसेच हे 12व्या स्थानातील मंगळाचे भ्रमण दिनांक 27 ऑक्टोबर 2025 नंतर धनुराशी व्यक्तींना विनाकारण आपली चिडचिड वाढवणारे राहणार आहे. दिनांक 27 ऑक्टोबर 2025 नंतर धनुराशी व्यक्तींनी विनाकारण धाडस सुद्धा टाळावे. तसेच धनुराशी व्यक्तींचा गुरुग्रह या महिन्यामध्ये दिनांक 18 ऑक्टोबर 2025 पर्यंत धनुराशी व्यक्तींच्या सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा सप्तम स्थानातील गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा राहणार आहे. धनुराशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारा हा गुरुग्रह दिनांक 18 ऑक्टोबर 2025 पर्यंत धनुराशी व्यक्तींसाठी आहे. तसेच धनुराशी व्यक्तींचा पराक्रम वाढवणारा सुद्धा हा गुरुग्रह दिनांक 18 ऑक्टोबर 2025 पर्यंत धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम देणारा हा गुरुग्रह दिनांक 18 ऑक्टोबर 2025 पर्यंत धनुराशी व्यक्तींसाठी राहील. परंतु दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींच्या अष्टम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात लग्नेश गुरुचे अष्टम स्थानातील भ्रमण धनुराशी व्यक्तींना मानसिक ताणतणाव वाढवणारे दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर राहील. तसेच हे अष्टम स्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा थोड्याफार प्रमाणात अशुभ परिणाम देणारे हे गुरुग्रहाचे दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतरचे भ्रमण धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हे 18 ऑक्टोबर 2025 नंतरचे गुरुग्रहाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना विनाकारण मानसिक ताणतणाव वाढवणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतरचे गुरुग्रहाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना दीर्घ प्रवासासाठी, विदेश भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारे, त्याचप्रमाणे आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी सुद्धा शुभ परिणाम देणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर राहील. ध्यान, धारणा इत्यादी बाबत शुभ परिणाम घडवून आणणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर राहील. परंतु 18 ऑक्टोबर 2025 नंतर हे अष्टम स्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना आरोग्याच्या बाबतीत अशुभ परिणाम देणारे राहणार आहे. मोठे खर्च घडवून आणणारे सुद्धा हे अष्टम स्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींसाठी दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर राहणार आहे. परंतु या संपूर्ण महिन्यामध्ये सूर्याचे व मंगळाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे धनुराशी व्यक्तींना पराक्रमाने तसेच संघर्षाने नक्कीच या महिन्यामध्ये यश निर्माण होणार आहे. तसेच नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारा हा महिना धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे शनिग्रह धनुराशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये चतुर्थस्थानातूनच वक्री स्थितीत भ्रमण करणार आहे. अर्थात या चतुर्थस्थानातील वक्री शनीची धनुराशी व्यक्तींना दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर शुभ परिणाम जाणवतील. अर्थात दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर या शनिग्रहावर गुरुग्रहाची दृष्टी येत असल्यामुळे दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने तसेच वाहन सौख्य, प्रॉपर्टी सौख्य तसेच ग्रह सौख्याच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारा हा शनिग्रह दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर धनुराशी व्यक्तींसाठी राहील. तसेच राहुग्रह धनुराशी व्यक्तींच्या अगोदरपासूनच पराक्रम स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा पराक्रम स्थानातील राहुग्रह सुद्धा धनुराशी व्यक्तींचा पराक्रम वाढवणारा आहे. आपल्या पराक्रमाने शत्रूवर विजय मिळवून देणारा हा राहुग्रह सुद्धा धनुराशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. हा तृतीय स्थानातील राहुग्रह धनुराशी व्यक्तींना पराक्रमाने भाग्याची साथ निर्माण करणारा राहणार आहे. या महिन्यामध्ये धनुराशी व्यक्तींना आपल्या पराक्रमाने भाग्याची साथ नक्कीच राहील. तसेच या महिन्यामध्ये धनुराशी व्यक्तींचा सप्तमेश व दशमेश बुधग्रह धनुराशी व्यक्तींच्या दिनांक 3 ऑक्टोबर 2025 पासून लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा लाभस्थानातील बुधग्रह धनुराशी व्यक्तींना आपल्या वैवाहिक सख्याच्या दृष्टीने शुभफले देणारा राहणार आहे. वैवाहिक जोडीदाराचे सहकार्य निर्माण करणारा हा बुधग्रह धनुराशी व्यक्तींना या महिन्यामध्ये दिनांक 3 ऑक्टोबर 2025 नंतर राहणार आहे. दिनांक 24 ऑक्टोबर 2025 पर्यंत हा बुधग्रह धनुराशी व्यक्तींच्या लाभस्थानामध्येच असेल. अर्थात दिनांक 3 ऑक्टोबर ते दिनांक 24 ऑक्टोबर 2025 पर्यंत धनुराशी व्यक्तींना आपल्या मित्रांचे सहकार्य लाभेल. तसेच मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा हा बुधग्रह धनुराशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये दिनांक 24 ऑक्टोबर 2025 पर्यंत राहील. दिनांक 24 ऑक्टोबर 2025 नंतर मात्र हा बुधग्रह धनुराशी व्यक्तींच्या 12व्या स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात दिनांक 24 ऑक्टोबर 2025 नंतर मात्र धनुराशी व्यक्तींना वैवाहिक समस्या निर्माण होण्याची शक्यता या महिन्यामध्ये राहणार आहे. अर्थात दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर गुरुग्रह सुद्धा धनुराशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे धनुराशी व्यक्तींना या दरम्यान या महिन्याच्या उत्तरार्धामध्ये थोड्या प्रमाणात वैवाहिक समस्या निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. अर्थात या महिन्याच्या अखेरपासून धनुराशी व्यक्तींनी आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद टाळावेत. तसेच या महिन्यामध्ये शुक्रग्रह धनुराशी व्यक्तींच्या दिनांक 9 ऑक्टोबर 2025 पर्यंत धनुराशी व्यक्तींच्या भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा भाग्यस्थानातील शुक्रग्रह धनुराशी व्यक्तींना वैवाहिक सौख्याची प्राप्ती करणारा राहणार आहे. दिनांक 9 ऑक्टोबर 2025 पर्यंत हा शुक्रग्रह धनुराशी व्यक्तींना आर्थिक सौख्य देणारा राहणार आहे. तसेच हा भाग्यस्थानातील शुक्रग्रह दिनांक 9 ऑक्टोबर 2025 पर्यंत धनुराशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणारा सुद्धा राहील. दिनांक 9 ऑक्टोबर 2025 नंतर हा शुक्रग्रह धनुराशी व्यक्तींच्या दशम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा दशम स्थानातील शुक्रग्रह धनुराशी व्यक्तींना आपल्या कार्यक्षेत्रात नवी संधी निर्माण करणारा राहील. अर्थात हा लाभेश शुक्रग्रह धनुराशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती करणारा राहील. परंतु हा दशम स्थानात शुक्र नीच राशीत असल्यामुळे या दरम्यान धनुराशी व्यक्तींनी आपले नैतिक आचरण चांगले ठेवावे. तसेच या दरम्यान धनुराशी व्यक्तींनी आपल्या वैवाहिक जोडीदाराशी आपले मतभेद टाळावेत. अर्थात या ऑक्टोबर 2025 या संपूर्ण महिन्याचा विचार करता या महिन्याचा पूर्वार्ध धनुराशी व्यक्तींना शुभफलदायी राहणार आहे.
व या महिन्याचा उत्तरार्ध धनुराशी व्यक्तींसाठी शुभ व अशुभ अशी मिश्र फले देणारा राहणार आहे. अर्थात या ऑक्टोबर 2025 या महिन्यामध्ये धनुराशी व्यक्तींनी दिनांक 6, 7, दिनांक 14, 15 व 16 तारखेला दुपारी 12:42 तसेच दिनांक 24, 25 ऑक्टोबर 2025 या दिवशी धनुराशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे हे दिवस धनुराशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात या दिवशी धनुराशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात या ऑक्टोबर 2025 या महिन्यामध्ये हे वरील दिवस सोडून इतर सर्व दिवस धनुराशी व्यक्तींना शुभफलदायी राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, आपल्याला आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.